इंद्रायणीचं पसायदान. 20 जुलै. आतुरलेला चंद्र. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक सविता पाटील. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह, पण मला तो पृथ्वीचा अनुग्रह वाटतो. पृथ्वीच्या लेकरांना चंद्र लहानपणापासून लागतो. माणसाचं बालपण चांदूमामाच्या संगतीत किरणासारखं बागडतं. आजीच्या गोष्टीतला चंद्र गाई गाई केल्यावर स्वप्नातही उगवतो. खोडकर माकडांची खोडी काढण्यासाठी चंद्र चांदोबा होऊन शांतपणे पाण्यात पडतो. आईच्या अंगाईत त्याला लहान मुलासारखं निंबोनीच्या झाडामागं लपायला आवडतं. निंबोनीच्या झाडामागं लपून गरीब मामाच्या झोपडीला तो यव चिरेबंदी वाडा करून टाकतो. चंद्र माणसाच्या नावाला आधी नाही तर शेवटी पूर्णचंद्र देतो. लहानपणी लागलेला चंद्र मोठेपणी झोंबतो. माणूस वयात आला की चंद्रही वयात येतो. तिच्या मुखचंद्रासाठी चंद्राची साक्ष आणि चकोरीची उपसाक्ष असते. चंद्र अंधारी रात्र चंदेरी करतो. खिडकीतून डोकावत पापणी आडच्या स्वप्नात अलगद शिरतो. पुराणातल्या देवतांना शीतल करणारा चंद्र कुराणाच्या ईदलाही तेवढ्याच दिमाखानं उगवतो. भाऊबीजेपासून करवा चौथपर्यंत सगळे सण याच्या किरणांनी साजरे होतात. गुरुपौर्णिमेच्या ज्ञानाला तो तेजस्वी करतो. राखी पौर्णिमेच्या धाग्याला तो सोनेरी करतो. बुद्ध पौर्णिमेच्या करुणेला तो वत्सल करतो. चंद्र सागराला भरती देतो. काळोख्या ढगाला चंदेरी किनार देतो. चंद्रमौळी झोपडीच्या छपराशी कुजबुजत चंद्र हलकेच झोपडीत शिरतो. दुरडीत नसलेल्या शिळ्या भाकरीच्या वेदनेशी एकजीव होत चंद्र उपाशी माणसासाठी भाकर होतो. वास्तवाच्या विस्तवानं धगधगणाऱ्या कवितेत त्याच्या शीतल किरणांची प्रखर प्रतिमा झालेली असते. प्रेमकवितेतली हळुवार प्रतिमा त्याच्या मधुर किरणांनी बहकलेली असते. चंद्राशिवाय निसर्ग कविता उपसर्ग कविता ठरते. चोराच्या मनातही त्याचंच चांदणं असतं. माणसाच्या आयुष्यातल्या पूर्णचंद्रात, मधुचंद्रात आणि अर्धचंद्रात चंद्राचंच शीतल साम्राज्य असतं. चंद्र माणसाचाच असतो.
तो माणसासारखा कलेकलेनं वाढतो आणि कमी होतो. त्याच्या कला माणसाला तिथी देतात. आपलं टिपूर पिठाळ चांदणं पृथ्वीवर सांडत चंद्र इथल्या मातीच्या गीताला चंदेरी संगीत देतो. कलेत रमणारा चंद्र शास्त्रातही रमतो. 20 जुलै 1969ला चंद्रावर पडलेली नील आर्मस्ट्रॉंगची पहिली पाऊलखूण आपुलकीनं जपताना माणसाच्या पुढच्या चांद्र मोहिमासाठी चंद्र आतुरलेला असतो.